चैत्र महिना आला आणि गुढीपाडव्यापासून समस्त हिंदू बांधवांच्या सणांची सुरुवात होते. सुरुवातीला गुढीपाडवा, श्रीरामनवमी आणि त्यानंतर जी ओढ लागते ती ओढ म्हणजे हनुमान जन्मोत्सवाची. हनुमान जन्मोत्सव म्हणजे गावातील, शहरातील, गल्लोगल्लीतील प्रत्येक हनुमानचे मंदिर जे आहे हे चमकायला लागतं. आता जसा हनुमान जन्मोत्सव आला, एवढ्या सगळ्या हनुमान जयंतीमध्ये कुठेतरी हनुमान जन्मोत्सव काही वेगळा तर साजरा होतो आहे का, हे आपल्याला जाणून घेणे फार महत्त्वाचं आहे. आणि यातीलच एक महत्त्वाचं मंदिर आणि ऐतिहासिक मंदिर म्हणजेच आपल्या वर्धेपासून समीप 11 किलोमीटर अंतरावर असणारे प्रसिद्ध हनुमंताचे मंदिर म्हणजेच शांतीधाम, जे ग्राम सुकळीबाई येथे वसलेले आहे. या ठिकाणाचे वैशिष्ट्य म्हटलं तर मंदिराचा परिसर हा निसर्गाने भरलेला आहे. तर मंदिराच्या बाजूने धाम नदी वाहत आहे. मंदिराच्या परिसरात हनुमंतरायाचे प्रमुख मंदिर असून सोबतच श्रीराम मंदिर दरबार, लक्ष्मीनारायण मंदिर व श्री शिवपंचायत मंदिर व श्री गणेश मंदिर, तसेच बाबा ब्रह्मचारी श्री महादेव यांचे प्रतिकृती भक्तांनी स्थापन केलेले आहे, जिथे गेल्यावर मन अगदी प्रसन्न होऊन जातं. सुकळीबाई येथील शांतीधाम हनुमंताचे यावर्षीचं हे शताब्दी वर्ष सोहळा. मंदिराला दरवर्षी हजारोच्या संख्येने हनुमान जन्मोत्सवाला भाविक उपस्थित असतात. श्री महादेव बाबांच्या साधनेने मंदिराला जागृत देवस्थान अशी मान्यता सुद्धा प्राप्त झाली व कालांतराने बऱ्याच भाविकांची इच्छापूर्ती देखील होत असल्याने दरवर्षी मोठ्या संख्येने महाप्रसादाचे आयोजन होत असतं. त्याला बघता प्रसादासाठी भोजन कक्षाची निर्मिती सुद्धा केली गेली आहे. मंदिराचा जर इतिहास बघायचे झाले तर 2025 हे शताब्दी वर्ष आहे. आज मंदिराला 100 वर्षे झालेत. मंदिराची स्थापना ही ब्रह्मचारी श्री महादेव बाबा यांच्याद्वारे सन 1925ला झाली. महादेव बाबांच्या साधनेने मंदिराला पावित्र्य लाभले, ज्यात बाबांनी हे पावित्र्य लाभण्यासाठी बाबांची दिनचर्या फार महत्त्वपूर्ण होती. बाबांनी दिनचर्येच्या निमित्ताने रोज ब्रह्ममुहूर्तावर उठून धाम नदीत स्नान करून पहाटे मंदिरात पूजन करायचे. महादेव बाबा हे मंदिर पूजनापर्यंत मर्यादित नसून बाबांची शरीर सौष्ठव देखील उत्कृष्ट होती. त्यांच्याद्वारे मानसिक वर्चस्व तर प्राप्त केलेच होते, त्यासमवेत शारीरिक वर्चस्व देखील प्राप्त केले, ज्याची अनुभूती त्यांचे वैयक्तिक खोलीला ज्यावेळेस आपण भेट देतो त्यावेळेस तुम्हाला दिसून येईल. तिथे गेल्यावर तुम्हाला व्यायामाचे मोठे मोठे मुगदळ दिसून येतील. सोबतच बाबांचे शस्त्र व शास्त्रात कितीची अनुभूती त्यांचे शस्त्र आणि काही ग्रंथ बघून देखील येईल. महादेव बाबा हे स्वावलंबी होते, जे सर्व कार्य स्वतःहून करायचे. आजही बाबांचे सर्व कार्यांची अनुभूती म्हणून त्यांचे खोलीत सगळे साहित्य आपणास बघायला मिळते. अशा अनोख्या महात्म्याचा इतिहास ग्रहण करून ठेवणारे स्थान व ब्रह्मचर्य पालन करून हनुमंताची सेवा श्री बाबा महादेव यांचे मिलन म्हणजेच सुकळीबाई येथील शांतीधाम. या ऐतिहासिक मंदिराला आज 100 वर्ष पूर्ण झाली. याच्या शताब्दी वर्षाच्या अनुषंगाने आज पहाटे 5:30ला श्री हनुमंत जन्मोत्सव, आरती, हवन, पूर्णाहुती, त्यानंतर महाआरती व अंतिममध्ये 56 भोग, त्यानंतर 9 वाजतापासून महाप्रसाद देखील आयोजित आहेत. सोबतच अखंड 51 हनुमान चालिसा पठण, रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिर सकाळी 10 वाजतापासून आयोजित केले आहेत. तरी समस्त भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन शांतिधाम हनुमान मंदिर देवस्थान व श्री महादेव बाबा सेवा समितीतर्फे करण्यात आलेलं आहे. हनुमंतरायाच्या जन्मोत्सवानिमित्त समस्त भाविक भक्तांना जनसंग्राम न्यूजतर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. प्रभू श्रीराम व हनुमंतराय आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत हेच.